बघा मित्रांनो, आपल्या अर्पिता काय म्हणायला लागलेल्या त्या खणखणीत आवाजाने जोरदार टाळ्यांनी स्वागत करा आपल्या अर्पिता ताईचं.
तर तुम्ही बघाच नुसतं मी आज काय सांगणार आहे ती.
बर, काय सांगणार आहे?
तुम्ही तर हसालच हसाल, पण आपले मित्रमंडळी तर सुद्धा हसणारच.
हा.
तर पवनचे पप्पा, शेजारी शेजारी दोन दोन सुना राहत होत्या.
बघूया. हा. बर.
म्हणजे इकडे एक सून, इकडे एक सून, एकच भिंत होती मधी.
बर बर.
आणि एक अशी भिंत मधी आणि इकडे शेजारी आणि इकडे शेजारी राहत होत्या.
बर.
तर सासा आल्या दोन्ही, इकडची शेजारी आणि इकडची शेजारी आली.
हा.
आणि आली आणि काय म्हणते ते एकमेकाला, काय ग तुला हुशार समजत होती तुझ्या सुनाला, माझी सून सातवी पास आहे, सातवी पास.
काय म्हणते त्या? हा. हा.
आणि दुसरी काय म्हणते लगेच, अगं तुला वाटतंय म्हणली तुझी लय सून म- हुशार आहे, माझ्या सुनाची दहावी पास आहे, दहावी पास म्हणली माझी सून.
हा. अल्ला का अल्ला का मग?
आणि मग म्हणली बघू म्हणली कुणाची सून हुशार आहे ती.
हा.
आणि मग त्या दोन्ही सुनांना बोलावलं, काय वाई काय वाई करता आले लगेच बाहेर
बर, नव्या नव्या स्टाईल ना. हा.
नव्या स्टाईल.
हा.
आणि सासाने सांगितल्या, पहिल्या सासूने सांगितलं, सुनबाई घरामागे जा आणि आपल्या मिरच्याच्या झाडाला किती मिरच्या लागल्या ते बघून ये.
काय सांगितल्या? हा.
मग दुसरीच्या सुनाला दुसरीने सांगितलं, सुनबाई जा घरामाग आणि आपल्या बटाट्याला बटाटे किती लागले ते बघून ये.
बर.
मग सुनबाई पहिली सुनबाई जाते, मिरच्या वर बघायच्या का खाली, मिर मिरच्या झाड आज उकरते, म्हणजे मिरच्या तर दिसत नाहीत, चला मग ते सांगून येऊ मिरच्या काय लागल्या नाहीत म्हणजे.
हा. वरी. हा. हा.
आणि मग दुसरी सुनबाई जाते, ती म्हणते बटाट्याला तर कुठंच बटाटे दिसत नाही, वर बघती सुनबाई झाडाच्या वर, चला म्हणले मला काय करायचंय सांगायचं म्हणली सासूबाईंना लागले नाहीत म्हणून.
हा. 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 हा.
आणि मग जाते ते दोघी घरी, ती म्हणते अहो सासूबाई मी मिरच्याच्या झाडाला उकरून बघितले पण मिरच्याच नाही लागल्या.
हा. हा.
आणि दुसरे काय म्हणते माहिती का, अहो आत्याबाई मी वर बघितलं तर मी बटाटे तर कुठंच दिसले नाही.
काय म्हणते?
मग म्हणले अरे देवा मिरच्या वर लागतात का खाली, ही म्हणते बटाटे खाली लागतंय, हिनं बटाटे वर बघून आली, मिरच्या वर लागते त्या मिरच्या खाली बघून आली, दोघीच्या पण सुना सारख्याच.
मग ह्या.
पास पास असून नंतर नसून तर काय करायचंय म्हणून.